Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
रस्त्यावर वाढदिवस साजरा करणाऱ्या जर्मनी गँगसह मोक्यातील संशयितांना पोलिसांनी तपासासाठी फिरवले. महासत्ता चौकातील रस्त्यावर सोशल मीडियावर पोलिसांना आव्हान देत केक कापून वाढदिवस साजरा करणाऱ्या जर्मनी गँगसह मोक्यातील गुन्हेगारांना पोलिसांनी शहरात तपासासाठी फिरवले. शाहरुख जमादार राहणार जवाहरनगर, वैभव कोरवी राहणार कोरवी गल्ली, अविनाश जाधव उर्फ जर्मनी राहणार हनुमाननगर जवाहरनगर, सूरज वाडकर राहणार लिंबू चौक, गौरव मरडे राहणार IGM परिसर, ओमकार धातुंडे राहणार महासत्ता चौक या सहा जणांचा समावेश आहे. संशयितांना साईनगर महासत्ता चौक परिसरातील रस्त्यावर फिरवले. फिरवलेल्या संशयितांनी सार्वजनिक ठिकाणी पुन्हा दहशत करणार नाही असे हात जोडून माफी मागितली. जर्मनी गँगमधील रुपेश पंडित नरवाडे याचा दहशत माजवत डॉल्बीच्या दणदणाटात जिल्हाधिकारी यांच्या बंदी आदेशाचा भंग करत वाढदिवस साजरा केल्याप्रकरणी शिवाजीनगर व गावभाग पोलिसात सुमारे 11 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलिसांना आव्हान देत दहशत माजवत वाढदिवस साजरा करणारा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल केला. याची दखल घेत शिवाजीनगर पोलिसांनी तपास करून संशयित गुन्हेगारांना ताब्यात घेतले. यातील गौरव मरडे, ओमकार धातुंडे, शाहरुख जमादार, वैभव कोरवी, अविनाश जाधव उर्फ जर्मनी, सूरज वाडकर हे पोलिसांना मिळून आले. मात्र रुपेश नरवाडे हा मिळून आला नाही. पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या संशयितांना गुरुवारी रात्री 8 वाजल्यानंतर तपासासाठी घटनास्थळी फिरवले. यावेळी या संशयितांना पाहण्यासाठी नागरिकांनी गर्दी केली होती. त्यानंतर त्यांना महासत्ता चौक परिसरातील शांतिनिकेतन शाळेच्या समोरील रस्त्यावर आणण्यात आले. या ठिकाणी गुन्हेगारांनी हात जोडून अशा प्रकारची दहशत करणार नसल्याचे सांगत माफी मागितली. यावेळी शिवाजीनगरचे पोलीस निरीक्षक सचिन पाटील, गावभागचे पोलीस निरीक्षक दत्तात्रय देशमुख आदींसह कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पथक व पोलीस उपस्थित होते. तर गुन्हेगारी प्रवृत्ती वाढू नये आणि तरुणांनी चुकीच्या मार्गाला लागू नये यासाठी अशा घटनांवर वचक बसावा आणि समाजातील गुन्हेगारी प्रवृत्ती रोखण्यासाठी प्रत्येक नागरिकाने सतर्क राहून पोलिसांना सहकार्य करावे असे आवाहनही पोलिसांनी केले आहे.
आम्ही इचलकरंजीमधील जर्मनी गँग संबंधित होत आहे. रस्त्यावर वाढदिवस साजरे करून दहशत माजवणारे व्हिडिओ इंस्टाग्रामवर टाकलो होतो. त्याकरिता कोल्हापूर LCBवाल्याने आम्हाला बोलावून चांगलीच समज दिली आहे. इथून पुढं आम्ही व्हिडिओ कोणी करणार नाही.
तुम्ही पण करू नका आणि प्रसारित करू नका व्हिडिओ, ही नम्र विनंती आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.